नमस्कार मंडळी, मी निषाद सुरेश पाटील, तालुका भिवंडी, गाव खारबाव येथून हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करायचं एक विशेष कारण आहे. ते कारण हे आहे की जी शीतल म्हात्रे आहे, त्या संबंधित मी अगोदरही व्हिडिओ टाकला होता. ती कुठल्या प्रकारे फ्रॉड करते, कुठल्या प्रकारे मतं मिळवण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करते बोरिवलीत जाऊन, पण स्वतःच्या घरात काय चाललं आहे तिकडे लक्ष देत नाही आहे. तर त्याच एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की <clears throat> Ashok Mhatre यांनी एक डॉक्युमेंट बनवलेलं, दस्त बनवलेला, 1691 त्याचं नाव, 1691. आणि त्या दस्तामध्ये त्यांनी माझ्या आणि माझ्या भावाच्या नावाच्या पुढे पालनकर्ता हे लिहिलं होतं आणि त्या संबंधित आम्ही RTI टाकला होता. आणि त्या RTIचं उत्तर म्हणून नोंदणी कार्यालयाने आम्हाला दिलेलं कागद आहे. तो कागद मी ते अपलोड करत आहे, तर तो तुम्ही नक्कीच बघून घ्या. आणि मला एवढंच बोलायचं आहे की प्रशासन, पोलीस हे सगळे कुठे आहेत? हे झोपलेले आहेत का? आम्ही एवढी केस केली, आम्ही पोलीसमध्ये गेलो, तक्रार करायचा प्रयत्न केला की हा जो भ्रष्टाचार चालू आहे तो भ्रष्टाचार उघडकीस आणा तुम्ही, आम्ही तुम्हाला कागदी पुरावे देतो, तेही ते ऐकून घेत नव्हते. तिकडे पोलीस इन्स्पेक्टर होते, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर, त्याचं नाव मला आठवत नाही आता, पण ते बोरिवली पश्चिम येत्या ते तिकडे आम्ही गेलो होतो. स्टेशनजवळच ती पोलीस चौकी आहे तिकडे. त्यांनी आम्हाला भरपूर फेऱ्या मारायला लावल्या आणि नंतर सांगितलं की आम्ही तक्रार नोंदवू शकत नाही, तुम्ही योग्य त्या न्यायालयात दाद मागावी. पण आम्हाला आमचा जो हिस्सा भेटणार आहे तो न्यायपालिका देईलच, पण आम्ही त्या हिस्साबद्दल देण्याबद्दल बोलत नाही. आमचं हे होतं की हा जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्या विरोधात तुम्ही कारवाई करा, पण तेही त्यांनी केलं नाही. नोंदणी कार्यालयाला माहिती होतं की 1691 दस्तामध्ये अशोक म्हात्रेंनी जी सही केली आहे त्या संबंधित त्यांच्याकडे काही कागदी पुरावे नाही आहेत पालनकर्त्याच्या संबंधित, तरी पण त्यांनी तो दस्त नोंदवून घेतला तब्बल 20 वर्षांनी, 21 नोव्हेंबर 2015 रोजी. आणि बरोबर एक दिवस अगोदर रश्मी अशोक म्हात्रे का रश्मी मथुरादास संपत, तिची दोन नावं आहेत, अशोक लक्ष्मण म्हात्रे आणि असे काही आणि अजून 2-3 मावशा हे लोक आले होते माझ्या सह्या घ्यायला, पण मी तर घरी नव्हतो. कागद घेतला माझ्या घरातल्यांनी आणि मी त्या कागदावर सही नाही केली आणि तरी देखील तो दस्त एक दिवस नंतर म्हणजे 21 नोव्हेंबर 2015 रोजी नोंदवण्यात आला.
तर आता हे कसं काय झालं या संबंधित मी RTI टाकला होता. नोंदणी कार्यालयाला सगळं माहिती आहे, तरी देखील तो दस्त नोंदवला. हे डॉक्युमेंट मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. त्याच्यावर कमेंट करा, शेअर करा, इथपर्यंत शेअर करा की पोलीस प्रशासन जागं होईल. आणि माझं चॅनल आहे त्याला नक्कीच सबस्क्राईब करा, ताकी मला हिंमत भेटेल आणि मी अजून या संबंधित, या भ्रष्टाचारासंबंधित व्हिडिओ अजून काढत जाईन, व्हिडिओ बनवत जाईन आणि तुमच्यासमोर आणत जाईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.